Archana's art of cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण जी अळूवडी बनवली आहे ती अगदी वेगळ्या खाल्ली असेल, पण अशा प्रकारे ही भरपूर लेयर्सवाली अशी वडी तुम्ही खाल्ली नसेल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवड आपण अळूची वडी बनवणार आहोत, पण आपण ती अगदी वेगळ्या पद्धतीने, अगदी रोल न करता आपण ही अळूची वडी म्हणा किंवा अळू अळूची ही रेसिपी आपण कशी बनवणार आहोत ते पाहूया. तर इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत. तर हे पहा, इथे मी हे बेसन घेत आहे. इथे मी हे दोन कप बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्येच मी हा तांदळाचं पीठ घालत आहे. दोन चमचे मी इथे हे आलं लसूण आणि जिरं आणि हिरवी मिरची याचं असं दरदरीत वाटून घेतलेलं आहे. हे मी इथे दोन चमचे घातलेलं आहे. यामध्येच मी अर्धा चमचा हळद घालते, एक चमचा गरम मसाला आणि हिरवी मिरची मी दोन ते तीन घेतलेल्या आहेत, तरीसुद्धा मी एक ते दीड चमचा लाल तिखट घालत आहे. थोडासा हिंग घालते, तीळ घातले आहेत एक चमचा आणि चवीनुसार मीठ घालूया. हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊया. पाणी घालून हे घेऊया. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेऊया आपल्याला. तर हे पहा, अशा प्रकारे हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे पहा, इथे मी अशा प्रकारे ही पानं कट करून घेतलेली आहेत. हे पाहू शकता तुम्ही, खूप मोठी पानं होती, तर मी अशी ही छोटे छोटे पानं तुकडे करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून असे घेतलेले आहेत. चला तर मग आपण आता वडी करूया. तर इथे ह्या पानाला अशा प्रकारे मी हे जे आपण बेसन बनवलेलं आहे ते असं लावून घेत आहोत. खूप जास्त जाडसर सुद्धा लावायचं नाहीये, फक्त सगळीकडे सारखं लागलं गेलं पाहिजे. यावर आपण आता ह्या अशा प्रकारे दुसरं पान ठेवून घेऊया.
अशाच प्रकारे आपण बाकीसुद्धा पानं ठेवून घेऊया. आपली ही अळूची हे पानं तयार झालेले आहेत. आता आपण ही वाफायला ठेवूया. तर इथे मी ही स्टीम पात्रामध्ये वाफायला ठेवते आणि याला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता ही मी अशीच उचलून यामध्ये ठेवणार आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि आता ही मी वाफवायला ठेवते. तर हे पहा, मी इथे ही कढईमध्ये स्टीम करायला ठेवलेली आहे. मी ठेवून नंतर पुन्हा चेक करणार आहे. आपण अळूची जी वडी बनवलेली आहे ती तयार झालेली आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये तयार झालेली आहे आणि आता थंड सुद्धा झाली आहे. आपण कट करून घेऊया. तर हे पहा, आपली ही वडी तयार झालेली आहे. आता आपण ही कट करून घेऊया. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता याला किती सुंदर अशा ह्या लेयर्स आलेल्या आहेत. हे पहा, अगदी मस्त अशा ह्या लेयर आलेल्या आहेत. हे पहा, अगदी वेगळ्या पद्धतीने आपण ही बनवलेली आहे, पण किती सुंदर झालेली आहे. हे पहा, अशाच प्रकारे आपण कट करून घेऊया. पाहू शकता आपली ही वडी किती सुंदर अशी तयार झालेली आहे आणि याचे लेयर सुद्धा किती छान असे आलेले आहेत. आता तुम्हीही अगदी तुम्हाला आवडेल त्या याने तुम्ही ही कट करून घेऊ शकता. हे पहा अशा प्रकारे. आणि आपली ही वडी सुद्धा किती सुंदर दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. अशाच प्रकारे बाकी सुद्धा कट करून घेऊया. तर हे पहा, आपली ही अळूची वडी अगदी वेगळ्या अशा प्रकारे आपण बनवलेली आहे आणि किती छान दिसते, तुम्ही पाहू शकता. तर इथे मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण ही डीप फ्राय करून घेऊया. हे पहा, अगदी लेअर किती छान असे सुटलेले आहेत. आता हे काढून घेऊया. खमंग आणि खुसखुशीत अशी झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर अशाच हटके आणि युनिक रेसिपींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.